लाईट गेली. मम्मी, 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 उठ ना. मम्मी, उठ.
काय झालं?
लाईट गेली, मी आता अभ्यास कसा करू?
शांत हो, शांत हो, आपण बघू काहीतरी. आता कोणाला फोन करू एवढ्या रात्री?
मम्मी, ते स्वप्नील काका नेहमी ग्रुपवर मेसेज करून कळवतात ना?
अरे हो, ते तर मी विसरलेच. ते नेहमी मेसेज करत असतात ग्रुपवर. थांब मी बघ.
हे बघ, स्वप्नील दादाचा मेसेज आला आहे. त्यांनी सांगितलंय की दहा ते पंधरा मिनिटात लाईट येणार. आता खुश?
मम्मी, मम्मी, लाईट आली.
चल चल, आता अभ्यासाला बस.
काय चाललंय तुमचं? झोपा ना गप्प.
अहो, तुम्हाला तर माहितीच नाही, लाईट गेली होती, तिचा अभ्यास कसा झाला असता?
हो खरंच, त्या स्वप्नील भाऊमुळे खूप काय चांगलं होत आहे. अगं तुला आठवतंय का, त्या भोईरच्या मुलीच्या लग्नाच्या दिवशी नेमकी लाईट गेली होती आणि नशीब ते स्वप्नील भाऊ होते तिकडे, नाहीतर पूर्ण विवाह अंधारातच गेला असता.
अशा माणसाच्या मागे आपण उभं राहिलो नाही तर कसली समाजसेवा आणि कसला समाज? त्यांनी त्यांनी त्यांचं कर्तव्य तर केलं, पण आपण आपण तर कमी पडलो. आणि म्हणून मी तुम्हाला सांगते,
या वीस तारखेला.
आपण आपलं कर्तव्य पूर्ण करायचं.
हो खरंच, आपण आपलं कर्तव्य नक्कीच पूर्ण करू.
लढा तू, लढा तू.